ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा कार्यकर्ता कुमार कोळी सत्यजित पाटील यांच्या प्रचारात मग्न. अर्जुनवाड येथील कुमार भीमराव कोळी के के गेल्या 40 वर्षापासून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी प्रामाणिक असून त्यांच्या नसानसामध्ये शिवसेना भिनली आहे. काही दिवसापूर्वी शिवसेना फुटली, एका शिवसेनेचे दोन शिवसेना झाले. मात्र कुमार कोळी यांनी ठाकरे घराण्याशी नाळ घट्ट असल्याने ते सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा प्रचार करताना दिसत आहेत.
कुमार कोळी हे कट्टर शिवसैनिक आहेत. त्यांनी आत्ताही ठाकरे यांची शिवसेना सोडली नाही. सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा प्रचार करत असून घरोघरी जाऊन प्रचारपत्रके देऊन लोकांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मतदान करा असं आवाहन करत आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक शिवसैनिक निर्माण केले. त्यांनी शिवसेनेसाठी सर्वस्व त्यागले. अशाच त्यागातून कुमार कोळी यांच्यासारखे शिवसैनिक निर्माण झाले आहेत. कुमार कोळी यांनी सध्या सत्यजित पाटील यांचा प्रचार करत असल्याने सच्चा शिवसैनिक म्हणून त्यांचे शिरोळ तालुक्यासह अर्जुनवाड परिसरामध्ये कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.